तर हे बघा दादा आहेत. नमस्कार दादा. आज एकदम म्हणजे धमाल ऑफर तुमच्याकडनं समजलेली आहे अशी.
धमाल ऑफर म्हणजे आपली कंटिन्यू ऑफर आहेच मान्सून ऑफर लागलेली आहे.
हो बरोबर.
दहा टक्के वीस टक्के तीस टक्के पन्नास टक्केची ऑफर लागलेली आहे.
मी पण फायदा घेतलेला आहे तिथे तुम्हाला दाखवलं की किती साड्या घेतल्या.
त्यानंतर आता हा आपण कस्टमरला बोनस पॉईंट देतोय डबल धमाका म्हणजे हे बघा बघू शकता फर्स्ट प्राइज आहे ती ऍक्टिवा सेकंड प्राइज आहे ते आयफोन सिक्स्टीन
बोनस पॉइंट अच्छा. आयफोन सिक्स्टीन अरे वा.
वाव.
त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पुष्कळ सारे आपल्याकडे ऑफर्स लावलेले आहेत आता म्हणजे कस्टमरला आपण डिस्काउंट देणारच मान्सून सेलचा ऑफर मिळणारच त्या व्यतिरिक्त बोनस पॉईंट म्हणजे पाच हजारच्या खरेदीवर एक कुपन फ्री मिळेल ज्याचा लकी ड्रॉ निघेल लकी ड्रॉची जी सोडत तारीख आहे ती सात सप्टेंबर म्हणजे आपले जे गणपती बाप्पाचं विसर्जन होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी सात तारखेला रविवार
ओके. हा हा. बरोबर. अच्छा. लकी ड्रॉ सात सप्टेंबर. हा हा. ओके.
छान खूप छान.
दिनांक तर त्याच्यामध्ये पहिला प्राईज आहे आपला ऍक्टिवा सेकंड प्राईज आहे iPhone sixteen third prize आहे एल ई डी टी व्ही त्यानंतर फोर्थ प्राईज आहे आपला रेफ्रिजरेटर फ्रीज पाचवा प्राईज आहे वॉशिंग मशीन त्यानंतर सहा सात आठ नऊ दहा पाच स्मार्टफोन मोबाईल त्यानंतर अकरा ते पन्नास पर्यंत बँगलोर कडियल पैठणी मिळणार आहे म्हणजे पन्नास विजेत्यांना बक्षीस मिळणार आहे
छान. ऍक्टिवा. okay. हो. ओके फ्रीज. हम्म हम्म हम्म. पाच स्मार्टफोन अरे वा. अरे वा मस्त. अरे वा.
छान.
तर खरेदी तर होणारच ऑफरमध्ये आपण देतो जे त्याच्या व्यतिरिक्त जे कस्टमर पाच हजारची खरेदी करतील त्याला एक कुपन फ्रीमध्ये मिळेल लकी ड्रॉच्या स्वरूपात त्याची ज- सोडत आहे ती सात सप्टेंबरला तर अशा खूप साऱ्या ऑफर्स आपल्याकडे मिळणार आहेत तर त्याचा आनंद घ्या लाभ घ्या खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत एवढी व्हरायटी आलेली आहे का त्याचा काही हिशोबच नाही पुष्कळ साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत तर लवकरात लवकर ही ऑफर जी आहे ती आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौक समोरच त्याच्या अगदी एकदम समोरच Dwarkadhish saree center त्याच्या अगदी समोरच Dwarkadhish साडी सेंटर आणि अशीच आपली दुसरी ब्रांच आहे पळस्पे फाट्यावर तिथे सुद्धा ही कुपन लकी ड्रॉ ऑफर आपली चालू झालेली आहे
हम्म हम्म हम्म. एक कुपन ओके. हं. नक्कीच. ओके. हा बाबा. पळस्पे फाट्यावरती आहे. सेम प्राइस आपले सेम जी आपली ऑफर आहे ती दोन्ही शॉपला.
सेम टू सेम दोन्ही शॉपला आपण आपली ऑफर चालू आहे हे बघा आता करा फक्त पाच हजार रुपयांची खरेदी आणि मिळवा एक लकी ड्रॉ कुपन म्हणजे सोने पे सुहागा डिस्काउंट तर डिस्काउंट प्लस बोनस ऑफर आपला लकी ड्रॉ कुपन याशिवाय जर तुम्हाला व्हरायटी बघायची असतील तर व्हरायटी पण खूप साऱ्या आलेल्या आहेत आपल्याकडे नक्कीच
ओके. वा. मस्त छान. हा तसाच झाला. डिस्काउंट तर डिस्काउंट आहे. हा. ओके. तर चला एक नजर मारूया पटकन. डोंबिवलीवर ना अच्छा पनवेल आणि डोंबिवलीवर ना शॉपिंग वगैरे झालेली आहे. आणि बघा इथे जसं आता किती आपलं टार्गेट ठेवलंय पाच हजारची शॉपिंग वरती.
पाच हजारच्या शॉपिंगवर एक आपला लकी ड्रॉ कुपन मिळणार आता काही पस्तीस हजारची खरेदी केली त्यांना सात कुपन भेटणार हो सात कुपन भेटणार
आणि पाच हजार सात कुपन भेटते. अच्छा. तर बघा कुपन नंतर बघा इथे असा एक रजिस्टर आहे. त्या रजिस्टर मध्ये एंट्री करतात.
चार साड्या फॉल आहेत
आणि त्याच्यातनं हा एक मोठा कुपन आहे. हा कस्टमर जवळ देतात आणि हा वाला यांच्या जवळ ठेवतात. तर असे सात कुपनची शॉपिंग झालेली आहे.
पप्प्या हा बोला पीस कुठे कुठला आज म्हणजे आता ऑफर भरपूर लावले साड्या.
काय बोलता? यांचा? चार.
बघा तुम्ही सर्व ऑफरच्या साड्या आहेत.
हा.
म्हणजे डिस्काउंट आहे आपल्याकडे. पाच हजारची साडी पंचवीसशेला प्लस आपली जोडी ऑफर आहे तीस टक्केची ऑफर आहे.
डिस- हम्म, हम्म,
तो डिस्काउंट देण्यानंतर डबल धमाका ऑफर बोलला तर कस्टमरसाठी बोनस.
हम्म. हा.
आता हा जर आपण लकी ड्रॉप नसता ठेवला तशी पण याही खरेदी केलीच असती.
केलीच असती बरोबर.
पण तो हा आपला बोनस पॉईंट देतो कस्टमरला
म्हणजे तुम्ही पण तुमच्या कस्टमर जे काही आहेत तुमचे कस्टमर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊन त्यांच्यासाठी ही ऑफर स्पेशल तुम्ही काढलेली आहे.
हो हो हो. हा यस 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 हा एक्स्ट्रा ऍडिशनल आपण बोनस पॉईंट देतो कस्टमरला तर ज्याची कुणाला जास्त खरेदी करायची असेल कमी खरेदी करायची असेल तरी सुद्धा तुमचा इथे फायदाच होणार आहे.
हो बरोबर.
या लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish saree center आपल्या दोन ब्रांच आहेत एक पळस्पे फाटा आणि एक ओल्ड पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे.
हम्म. आणि इंस्टाग्राम आय डी पण आहे ना तुमचा?
हो इंस्टाग्रामला Dwarkadhish saree center आपला गाववाला.
काय नाव आहे इंस्टाग्रामवरती? आपला गावाला. अरे वा. आणि युट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
त्याचं पण अं, Dwarkadhish साडी सेंटर नावाने.
तर डिस्क्रिप्शन मध्ये दोन्ही पण लिंक दिली तिथे पण तुम्ही फॉलो करा सबस्क्राईब करा. तिथे पण तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील.
नक्की नक्की. रोजच्या रोज आपले नवीन नवीन अपडेट
हो. बघा. हा. रामकृष्ण हे बघा. एक कुपन त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांची चिठ्ठी यातून ही निघणार आहे लकी ड्रॉ शेवटला.
ते दाखवा. ऍक्च्युली आपले व्हिडिओ नेहमी पडतच राहतात.
हा हा.
साड्या आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो.
हो बरोबर.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेला आपला लकी ड्रॉ कुपनची.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला व्हरायटी दाखवण्याचं तात्पर्य एवढाच की एकदम ट्रेंडिंग साडी.
ट्रेंडिंग साडी हो बरोबर.
मार्केटमध्ये आठशे नऊशे हजार रुपयाला शंभर टक्के विकतात ही साडी. आपल्याकडे फक्त आणि फक्त डिस्काउंट ऑफर रेटमध्ये सहाशे रुपयाला मिळणार.
सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला मिळणार.
ओके.
आणि याची सुद्धा तुम्ही क्वांटिटी घेतले तर याच्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन फ्री मिळणार आहे पाच हजारच्या खरेदीवर.
पाच हजारच्या खरेदीवर.
म्हणजे ऑफर मान्सून ऑफर तर मिळणारच डिस्काउंट ऑफर त्याशिवाय लकी ड्रॉ कुपन एक फ्री मिळणार पाच हजारच्या खरेदीवर.
हम्म हम्म. ओके.
हे बघा.
गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बोलू शकतो आपण.
सुंदर सुंदर अशी कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. त्यानंतर ही डिझाईन सुद्धा बघू शकता एकदम ट्रेंडिंग डिझाईन फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे आपल्याकडे.
सहाशे रुपयाला.
आणि ही ऑफर तुम्हाला फक्त Dwarkadhish saree centre पनवेल आणि पळस्पे फाटा इथेच अवेलेबल मिळणार आहे.
आणि पळस्पे.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.
आपल्याला काय करायचं आहे ते?
Fall beading polish roll press
fall beading
बोलतील ना.
तू करते का कट?
मी काहीच नाही करत मी ब्लाऊज करतो.
हे फक्त कापायला आहे
तर ही स्नेहानी साडी घेतलेली आहे आणि याचा ब्लाऊज पीस आता अलग करते.
तर आता इथूनच मला फॉल बिडिंग करून मिळेल पॉलिश करून मिळेल आणि काय करणार दादा? रोल कर रोल प्रेस करून देते.
रोल प्रेस
ओके. तर किती दोन दोन दिवसात मिळेल ना?
छान.
Two days
okay. फायनल स्नेहानी केलंय.
घेतलीस कारण मला दरवेळी हे बोलत होते कलशवाली साडी घे घे पण मी नको नको म्हणून पण लास्टला घेतलीच आज.
कुपन मग आता
ऑफरमुळे घेतली
हो कुपन पण मिळेल ना?
ऑफर मुले घेतले
ऑफरमुळे
हो बरोबर.
हा.
घेतली सांग ना तसं
हो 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 बरोबर. ऑफर आहे म्हणून घेतली कारण याची प्राइस खूप जास्त आहे ना दादा?
पाच हजार पन्नास.
पाच हजार पन्नास आहे.
पाच हजार पन्नास होती पण आता मला साडेतीन हजार मध्ये मिळालेली आहे.
तर हे बघा ही एक साडी आपण घेतलेली आहे स्नेहासाठी. तर आता टोटल आपले किती झाले दादा?
तुमचे झाले पाच हजारची साडी पंचवीसशे रुपयाला पन्नास टक्के डिस्काउंट म्हणजे.
हा बरोबर.
पंचवीसशे म्हणजे पाच हजार झाले तुमचे आता तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन फ्री मिळणार
त्यासाठीच तर घेतलेले आहे हा
घेतली हो ना.
म्हणजे आयफोन सिक्स्टीन किंवा ऍक्टिवा
ऍक्टिवा हो. आ- अजून पण आहेत ना गिफ्ट अजून पण आहे, जर ते नाही लागले तर मला टीव्ही मिळू
आयफोन सिक्स्टीन आहे ऍक्टिवा पाहिजे तिला हा
गणपती बाप्पा मोरया त्या ऍक्टिवाचा फोटो काढून घ्या एक.
शकते.
ती भेटली आम्हाला
आयफोन सिक्स्टीन आहे पुन्हा ऍक्टिवा आहे आणखीन फ्रीज आहे
हो रेफ्रिजरेटर आहे आणि वॉशिंग मशीन सुद्धा आहे. काहीतरी एक मिळू शकते ना दादा?
भरपूर भरपूर ऑफर आहेत
लकी ड्रॉ मध्ये लकी असले तर मिळेल मला.
काय बोलतो गणपती बाप्पा मोरया
मोर्या.
मोरया. सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिले आणि स्क्रीनवरती पण शो होते तर लवकर लवकर व्हिजिट करा Shopping करा.
हो. शॉपिंग करा फाईव्ह थाउजंडची मिनिमम शॉपिंग करा आणि लकी ड्रॉ जो कुपन आहे तो घेऊन जा आणि वेट करा की तुमचं जर विनिंग झाले तुम्ही तर तुम्हाला मिळून जाईल.
हा तर आता आपण साड्या घेतलेल्या तर चला आता कुपन भरू बघा आता स्नेहा इथे कुपन भरते याच्यामधून काय होणार माहितीये का ही जी चिठ्ठी आहे ना ही आपल्याजवळ असणार आणि ही वाली आहे ना डब्यामध्ये जमा होणार फोल्ड करून टाक आणि बघा आता स्नेहाने तिच्या नावाची चिठ्ठी डब्यामध्ये टाकत आहे बोला गणपती बाप्पा मोरया लागू दे स्कूटी नाही
मंगलमूर्ती मोरया.
हो.
तर आयफोन.